माझ्या परमिशन दिला तर माझ्यामुळे जर त्यांना कुठलं गंडांतर निर्माण होतंय तर मी त्या माझ्या कॉन्टेंटचा विचार न करता मी ते गाणं डिलीट मारलं असतं. माझ्यासोबत कसलंही कम्युनिकेशन न करता त्यांनी कंप्लेंट दाखल केली, नंतर ती माघारी पण नाही घेतली, माझ्यावरती एफ आय आर दाखल झाले. आता पुढे माझं तुम्हाला तेच सांगितलं की एका पेपरवरती विद्यापीठाला हीच विनंती आहे की बाबा तुम्ही आपण भेटू, एकदा बोलू, काय असेल त्याच्यावरती तोडगा निर्माण करून आणि संपू, कारण ते गाणं मी आत्ता काढले. जर विद्यापीठ मागे घ्यायला तयार नसेल तर मी खरं बोलतो या मीडियासमोर, मी पण मागे घेणार नाही, मी ते गाणं यूट्यूबवरती टाकून देईन.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या आवारात एक Rap Song चित्रित झालं आणि याच गाण्यावरून सगळीकडे सध्या राजकारण सुरू असताना पाहायला मिळतंय. या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भानं ज्या कलाकार चित्रित केलेला आहे, ज्या कलाकाराने हे गाणं म्हटलेलं आहे, तो RockSun Shubham आपल्यासोबत आहे. तुमची काय पार्श्वभूमी आहे? सुरुवातीला तुम्ही कुठून येता, तुमचं गावाचं नाव काय आणि ही कल्पना कशी सुचली, ज्या गोष्टीमुळे आक्षेप घेतला जातोय ती नेमकी गोष्ट काय आहे हे जरा सुरुवातीला सांगा.
पहिले तर माझं सोलापूर जिल्ह्यात माढा तालुका नावाचा एक तालुका आहे, तो वडशिंगे नावाचं गाव आहे, त्या गावातनं मी बिलॉंग करतो. माझे वडील शेतकरी आहेत, आमची छोटीशी शेतक शेती आहे आणि दोन हजार पंधरापासून मी रॅप किंवा हिपहॉप या गोष्टीत सक्रिय झालो आणि दोन हजार एकवीसला मला प्रसिद्धी मिळाली माझ्या गाण्यांमुळं. आणि फक्त एंटरटेनमेंट करणं एवढाच माझा पर्पज आहे, बाकी कुठला राजकारणी किंवा कुठला पक्ष मला सपोर्ट करत नाही आहे. स्वतःचे पैसे लावून मी गाणी बनवतो आणि स्वतःचे स्वतःच प्रोड्यूस करतो, स्वतःच लिहितो आणि स्वतःच म्हणतो. तर हा माझा पर्पज.
पुणे विद्यापीठात जे गाणं रेकॉर्ड झालं त्याच्यासाठी परवानगी घेतली होती का, कोणाची घेतली होती आणि आता काय नेमकं पोलिसांचं म्हणणं आहे?
पुणे विद्यापीठात गाणं रेकॉर्ड नाही झालं, ते शूट झाले आणि त्याची परवानगी आमच्याकडे रितसर परवानगी होती, कारण आम्ही सहा तास तिथं गाणं शूट केले आणि त्याच्यासाठी माझ्याकडे रजिस्ट्रार सरांची परवानगी होती. त्यांना आम्ही एक पत्र दिलं होतं आणि त्या पत्रावरती त्यांनी ओरली फोनवरती तिथल्या सिक्युरिटी गार्डला सांगितलं की या पोरांना थोडं शूट करू दे. तर आमच्याकडे परवानगी होती, आमची दहा ते पंधरा जणांची टीम गेली तिथं शूट करायला आणि शूट केल्याच्या नंतर प्रॉपर आमच्याकडे कॅमेरे होते, आमचे प्रॉप्स होते, आमच्या गाड्या होत्या, आमची दहा ते पंधरा जणांची टीम होती. रविवारी आम्ही शूट केलं आहे. रविवारी मेन बिल्डिंग बंद असते, त्याला कुलूप असतं. सिक्युरिटी गार्डने आम्हाला ते कुलूप उघडून उघडून दिलं आणि मग नंतर आम्ही आतमध्ये जाऊन शूट केलं.
तुम्ही म्हणताय की रजिस्ट्रारने तुम्हाला परवानगी दिली, पण मात्र आता गुन्हा दाखल झालाय आणि विद्यापीठाचं काय म्हणणं आहे आता या घडीला?
एकतर त्यांनी गुन्हा करायला नव्हता पाहिजे माझ्यावरती. झांबरे पाटील यांनी विद्यापीठासमोर असा प्रश्न उपस्थित केला होता की तुम्ही असलं अब्यूज लँग्वेज असलेलं कॉन्टेंट शूट कसं काय करून दिलं. तर त्याच्यानंतर विद्यापीठाची मी चूक नाही ठरवते, विद्यापीठाने मला कॉन्टॅक्ट करायला हवा होता की बाबा तू हे जे रॅप केलं आहे आमच्या परवानगी घेऊन, त्या परवानगीचा मिसयूज करून पण म्हणण्यापेक्षा तुझ्या परवानगी परवानगीनं जो अब्यूज लँग्वेजचा रॅप शूट केला तो डिलीट मार, नाहीतर आम्ही कायदेशीर कारवाई करेल. त्यांनी माझ्यासोबत कुठलंच कॉन्टॅक्ट नाही केलं. डिरेक्टली तेरा तारखेला त्यांनी माझ्या विरोधात कंप्लेंट दाखल केली आणि चौदा ते पंधरा तारखेला त्याचं एफ आय आरमध्ये रूपांतर झालं.
आता काय तुमची मागणी असणार आहे आणि काय आत्ताचं स्टेटस आहे या सगळ्या का प्रकरणाचं?
आता या सगळ्याचा सिनॅरिओ असा आहे की माझ्यावरती एफ आय आर दाखल झाली, पोलीस त्यांच्या त्यांच्या पर पद्धतीनं इन्व्हेस्टिगेट करतायत. ह्या सगळ्यात मुद्दा असा झाला आहे की माझा एक निगेटिव्ह, मी मीडियासमोर येणार नव्हतो. मुद्दा असा आहे की माझं जे निगेटिव्ह किंवा मीडिया किंवा जे पण काही लोक माझं एक कॅरेक्टर असॅसिनेशन जे करतायत, तो काहीतरी शब्द आहे, तर ते होऊ नये म्हणून मी माझा मुद्दा मांडण्यासाठी मीडियासमोर आलो आहे. तर मला हे सांगायचं आहे की माझ्याकडे परवानगी होती आणि हा जो सगळी कॉन्ट्रोवर्सी झाली, विद्यापीठाला एवढंच सांगू इच्छितो की आपण बसू, पोलीस, विद्यापीठ, तुम्ही, आम्ही एका बसू, एक मीटिंग करू, एका पेपरवरती येऊ. कारण आता ते गाणं डिलीट मारलं आहे मी. ज्यावेळेस मला समजलं की असा असा सगळा सिनेरिओ होतो, ते गाणं मी डिलीट केलं किंवा ते प्रायव्हेट केलं. आणि ते गाणं प्रायव्हेट करून पण माझी अशी बदनामी होते. एक तर माझा फायनान्शियल लॉस आहे, ते गाणं शूट करण्यासाठी माझे लाखो रुपये गेलेत, तो तर लॉस आहेच माझा, पण जे कॅरेक्टर असॅसिनेशन होतंय माझं, ते पण हा मुद्दा विद्यापीठानं लक्षात घ्यावा.
पण एक मुद्दा असा आहे की त्या गाण्यामध्ये विद्यापीठाच्या आवारात जी शैक्षणिक भूमी आहे असं म्हटलं जातं, अशा ठिकाणी जो काही आरोप केला जातो की वेपन्स आहेत, दारूच्या बॉटल्स आहेत, असं काही खरं आहे का जे व्हिडिओ आता समोर येतात सोशल मीडियावर?
ओके, आता मुद्दा असा आहे की ते गाणं बनवण्याचा माझा फक्त मनोरंजन हाच हेतू होता. जे आम्ही प्रॉप्स यूज केलेत, जे तुम्ही म्हणताय दारू वगैरे, ते दारू पण नाही, ॲक्च्युली ते कोक आहे. ॲक्च्युअलमध्ये दारू नाही आहे ती.
वेपन्स जे आहेत त्याबद्दल
वेपन्स ते पण नकली आहेत. जी जशी मूव्ही शूट होते, मूव्हीमध्ये आता आपण बघतो गोळ्या, रक्त बंद, ते पण नकलीच असतं. तर ते सगळं नकली आहे, बंदूक नकली आहे, प्रॉप्स आहेत ते सगळे. जे काही प्रॉपर्टीज आम्ही वापरले आहेत, गन्स म्हणा, तुम्ही जे काही प्रॉपर्टीज म्हणतो आम्ही त्याला, अजून पण सांगतोय, तर ते सगळं नकली आहे. ते नाटकीकरण होतं. त्याच्या मागचा आमचा काही समाजात अस्थिरता पसरवण्याचा हेतू नव्हता किंवा त्या समाजात तेढ निर्माण करणं असा पण काही हेतू नव्हता. मनोरंजन करणं एवढाच हेतू होता. की ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती जर तुम्ही आत्ता बघताय ना कॉन्टेंट, सगळ्यात आई बहीण उधळली जाते, सगळ्यात शिवीगाळ केली जाते. तुम्ही आत्ता जे कॉन्टेंट बघताय मिर्झापूर ते बघा, सेक्रेड गेम्स ते बघा, किंवा आता तुम्ही जे म्हणताय की तुम्ही इक्विपमेंट्स यूज केलं, ते काय के जी एफ टू काय मूवी आलता, त्यात तर त्यांनी डायरेक्टली ती बडी मानावाची बंदूक घेऊन पोलीस चौकी जाळून टाकली, मग त्याच्यावरती गुन्हे दाखल करायचे का? ते एक नाटकीकरण आहे, एवढाच मनोरंजनात्मक हेतू आहे आमचा, बाकी काही नाही.
शुभमचे वकील आपल्यासोबत आहेत. कायद्याच्या भाषेत काय सगळ्या प्रकरणाच्या संदर्भानं बाजू सांगितली गेली आहे, काय आता स्टेटस आहे या सगळ्या प्रकरणाचं?
आता ॲक्च्युली सोळा तारखेला आम्हाला याच्या संदर्भात कल्पना मिळाली आणि ती एक्केचाळीस याची नोटीस आम्हाला प्राप्त झाली. त्या अंतर्गत आमच्या लक्षात आलं की आमच्या विरुद्ध एफ आय आर रजिस्टर झालेली आहे आणि ती दोनशे चौऱ्याण्णव रीड विथ चारशे अठ्ठेचाळीस अशा कलमांतर्गत रजिस्टर झालेली आहे. आणि याचा फॅक्च्युअल मॅट्रिक्स बघता असं लक्षात येते प्रथमदर्शनी, आणि त्या नोटिसेसला आम्ही कंप्लायन्स म्हणून हजर राहिलेलो आहोत तपास अधिकाऱ्यांपुढं आणि आमचं म्हणणं मांडलेलं आहे आणि आमचं सबमिशन कन्सिडर करून त्यांनी अटक तात्पुरती राखलेली आहे. तर यानंतर चार्जशीट सादर होईल तपास पूर्ण झाल्यानंतर आणि ते प्रकरण न्यायप्रविष्ट होऊन आम्ही न्यायिक लढा लढून या बाबतीत आमचे उत्तर, आमचे सबमिशन जे काय आहे ते पुढची प्रक्रिया आम्ही चालू ठेवूच.
सिक्युरिटीला सांगितलं होतं असं तुम्ही सांगता, मग असं झाल्यानंतरही जेव्हा तुम्हाला परवानगी दिलेली होती तरी देखील तुमचा जो अशील आहे त्याला पुन्हा का आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जातं?
परंतु हां, तर यामागे मी आमचं असं स्पष्ट मत आहे की यामागे जे कोणी व्यक्ती आहेत त्यांना या व्यक्तीचं कॅरेक्टर असेसिन करायचं आहे आणि या व्यक्तीने परत उभारून अशा प्रकारच्या प्रश्नांवरती हे गाणे बनवले जाऊ नयेत. जर तुम्ही ह्याची अनॉलॉजी जर बघितलीत की परवा त्या राज म खाडे नावाच्या व्यक्तीवरती होतो, नंतर त्या मुंगसेवरती गुन्हा दाखल होतो, त्याच्यानंतर आमच्या ह्या शेतकऱ्याच्या मुलावरती दा गुन्हा दाखल होतो. तर ही अनॉलॉजी बघितली तर ह्याच्यातले काहीतरी इल इंटेन्शन आणि मॅलेफाईड इंटेन्शन असणारे लोक ह्या पद्धतीने हे कुरापती करत आहेत. आता मराठीमध्ये रॅप कल्चर क्वचित पाहायला मिळतं. तुम्ही पंजाबी सॉंग्स बघितलं असेल तर तिथे ते पाहायला मिळतं. तर आज मराठी व्यक्ती इतक्या पुढं जातोय, तर अशा पद्धतीने राजकीय गदारोळ करून स्वतःची पोळी भाजण्यासाठी एका गरीब शेतकरीतल्या कलाकाराचा जीव घेण्याचं काम हे करत आहेत याद्वारे.
जो तुमच्या वकिलांना प्रश्न विचारला तोच प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. काय तुमचं म्हणणं आहे की जेव्हा तुम्हाला परवानगी दिली होती असं तुम्ही सांगता आणि पुन्हा मग गुन्हा दाखल होतो, अशा वेळी काय कुठल्या पद्धतीतून किंवा याच्या पाठीमागे कोणाचे नेमके हात आहेत, काही तुम्हाला संशय?
ह्याच्या पाठीमागे हात वगैरे मी ह्याच्या ह्याच्याबद्दल बोलणार नाही पहिली गोष्ट तर, कारण विद्यापीठाने गुन्हा मागे घेण्याचा त्यांच्याकडं विद्यापीठाने सरळ यातनं अंग काढून घेतले मी असं म्हणू शकतो. विद्यापीठावरती मी आरोप नाही करत आहे, कारण त्यांनी जर मला सांगितलं असतं गाणं डिलीट मार, त्यांनी आम्हाला जी परमिशन दिली ते माझ्यामुळे जर त्यांना ताण येते, माझ्या परमिशन दिला तर माझ्यामुळे जर त्यांना कुठलं गंडांतर निर्माण होतंय तर मी त्या माझ्या कॉन्टेंटचा विचार न करता मी ते गाणं डिलीट मारलं असतं. माझ्यासोबत कसलंही कम्युनिकेशन न करता त्यांनी कंप्लेंट दाखल केली, नंतर ती माघारी पण नाही घेतली, माझ्यावरती एफ आय आर दाखल झाले.
आता पुढे काय पाऊल असेल?
आता पुढे माझं तुम्हाला तेच सांगितलं की एका पेपरवरती विद्यापीठाला हीच विनंती आहे की बाबा तुम्ही आपण भेटू, एकदा बोलू, काय असेल त्याच्यावरती तोडगा निर्माण करू आणि संपू, कारण ते गाणं मी आता काढले. जर विद्यापीठ मागे घ्यायला तयार नसेल तर मी खरं बोलतो या मीडियासमोर, मी पण मागे घेणार नाही, मी ते गाणं यूट्यूबवरती टाकून देईन.
धन्यवाद साम टीव्हीशी बातचीत केल्याबद्दल. या सगळ्या एकूण प्रकरणाच्या आत्ताच्या या शुभमच्या भूमिकेपर्यंतचा जो प्रवास आहे तो आपण ऐकला. पुणे विद्यापीठाची बाजू जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला, मात्र कुठलंही उत्तर पुणे विद्यापीठाकडून आपल्याला मिळालं नाही. या सगळ्या प्रकरणात पुढे काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन आदर्श मी ज्ञानेश्वर हिंगोलीकर, साम टीव्ही न्यूज, पुणे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.